शनीची साडेसाती सुरू होते म्हणजे एखाद्या राशीला शनी त्याच्या राशीत आला की शनीची साडेसाती सुरू होते किंवा शनी आपल्या राशीपासून सहावा चार आठ आणि बारा असला तर छोटी पनवती सुरू होते किंवा मग आपल्या कुंडलीत शनीची विंशोत्तरी महादशा सुरू होते. अशा वेळेला आपल्याला शनी पीडेचा त्रास होतो. शनीचा फेरा म्हणजे एखादी व्यक्ती शनिदेवांच्या विळख्यात अशी येते की त्या व्यक्तीच्या आयुष्यात सर्व वाईट घटनांची मालिका सुरू होते. आजार, अपघात, कर्ज, घटस्फोट, व्यापारात दिवाळे, नोकऱ्या जाणे, गृहकलह, जोडीदाराशी मतभेद इत्यादी वाईट घटना शनिदेव घडवतात. म्हणजे शनीचा फेरा होय. शनीचा फेरा हा बहुतांशी साडेसाती व लघुपनवती असतानाच होतो. शनीच्या अवकृपेमुळे आपल्या आयुष्यात वाईट घटना घडून आपल्याला शिक्षा होते, म्हणजे शनीचा फटका होतो. घरात चोरी होणे, जोडीदाराचे निधन, संततीचा वियोग, बेघर होणे, संपत्ती जाणे, असाध्य रोगातून मृत्यू इत्यादी शनीचा फटका होय. शनीने एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करणे म्हणजे शनीचे राश्यांतर करणे. आपल्या जन्मकुंडलीत शनी सहा, आठ, बारा या स्थानात किंवा पापग्रहांच्या संयोगात असेल तर आपल्याला शनीची साडेसाती सुरू होते. आता ह्यासाठी आपण हनुमानाची भक्ती जर केली तर आपल्याला त्याचा शनीची पीडा कमी व्हायला खूप फायदा होतो. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमानाला हनुमानाला दवणा अत्तर व्हावे, त्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी होते. साडेसाती किंवा शनीची पीडा खूप होत असल्यास शनिवारी हनुमान मंदिरात नारळ फोडावा आणि हनुमानाला अकरा, एकवीस, एकशे आठ जसं जमेल तसं प्रदक्षिणा घालाव्या, त्यामुळे त्रास खूप कमी होईल. जागृत हनुमान व शनी असलेल्या मंदिरात दर शनिवारी आणि बुधवारी अकरा वेळा हनुमान स्तोत्र पठण करावे. हनुमान स्तोत्र म्हणजे कुठलं, तर भीमरूपी महारुद्राचे आपलं सो साधं सोपं रामरक्षेच्या आधी आपण म्हणतो ते. घरात आतमध्ये दक्षिण दिशेला भिंतीवर हनुमानाची तसबीर लावावी आणि रोज या फोटोला अगरबत्ती ओवाळावी आणि या तसबिरीसमोर पंधरा मिनटं शांत बसावे. शनिपीडेचे निवारण होते. <clears throat> Hanuman मंदिरात सलग अकरा शनिवार दर्शनास जावे आणि तेलाचे अकरा चढते व अकरा उतरते दिवे लावावेत. म्हणजे पहिल्या दिवशी एक, मग दोन असे अकरा शनिवार आणि मग पुढे अकरा झाल्यानंतर मग अकरा, दहा, नऊ असे उतरते दिवे लावावे. शनिपीडा अधिक तीव्र असल्यास रोज सायंकाळी पुढील मंत्र एकशे आठ वेळा जपून शनिदेवाचे स्मरण करावे. तो मंत्र असा आहे, जय राम श्रीराम जय जय राम. तुम्हाला माहिती आहे की हनुमान हा श्रीरामाचा भक्त होता आणि श्रीरामाव्यतिरिक्त त्याचं कुठलं दैवतही नव्हतं. म्हणून हा मंत्र जर आपण जपला तर हनुमानजी आपल्यावर खुश होतात. दररोज संध्याकाळी रामरक्षा आणि हनुमान स्तोत्र हे नियमितपणे खंड पडू न देता वाचावे, दररोज वाचावे. रोज रात्री सोळा वेळा जय श्रीराम असे सोळा वेळा म्हणावे. त्यायोगे आपल्याला शनिपीडेचा त्रास निम्मा कमी होतो. अशी ही हनुमान भक्ती जर आपण साडेसातीच्या काळात केली तर आपली साडेसाती सुसह्य होते. हनुमानाची भक्ती करा आणि त्रास कमी करा, साडेसातीच्या त्रासातून मुक्त व्हा असं हनुमानजी आपल्याला सांगतात. कारण शनिदेव हनुमानजींना खूप मानतात, म्हणून साडेसातीत हनुमानाची.